4 plus 5 plus 10 plus 5 plus 4. Answer. 29 minus 9 plus 20 plus 9 minus 49 plus 50 plus 25 plus 4. Answer. 79 minus 29 plus 42 plus 2 plus 5. Answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. 5 ते 14 वर्षांच्या मुलांकरता खास संधी. 11 अधिक 11, 22 अधिक 22 अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही 34 फॉर्म्युलांसह. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877.
पाणी, शेतीचं पाणी आमच्या हक्काचं. पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी आमच्या हक्काचं.
पिणाऱ्या व शेतीच्या पाण्यासाठी टेंभू ऑफिस समोर मूक आंदोलन. कडेगाव शहर भागात टेंभू योजनेचे पाणी पिण्यासाठी व शेतीसाठी मिळावे यासाठी पाणी संघर्ष समितीच्या वतीने टेंभू ऑफिस कडेपूर समोर गांधीगिरी मार्गाने भर उन्हात आंदोलन करण्यात आले. निवेदन देऊन आंदोलनाची माहिती असताना यावेळी टेंभू योजनेचे अधिकारी आंदोलन सुरू होऊन 1.5 तास झाला तरी उपस्थित नव्हते. भर उन्हात 41 डिग्री तापमान असताना मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी ब्लड प्रेशर त्रास व ऑपरेशन झालेले काही शेतकरी उपस्थित होते. त्यांना त्रास होऊन भोवळ येऊ लागल्याने सरकारी दवाखान्यातील डॉक्टर व ॲम्ब्युलन्स बोलावून तपासणी केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, पाणी संघर्ष अध्यक्ष DS Deshmukh व सदस्य यांनी टेंभू अभियंता चर्चेला आल्यानंतर कडेगाव शहरातील दुष्काळी दयनीय अवस्था सोडवण्याबाबत प्रश्नांचा भडीमार केला. सुरली व कामती आवर्तन वेगवेगळे पाण्याची मोटार बसवून वेगवेगळे आवर्तन करावे व कडेगाव शहरातील पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवावा ही मागणी टेंभू अधिकारी यांनी मान्य केली. तसेच कडेगाव तलावात टेंभू योजनेचे पाणी भरपूर सोडलं जाईल. कडेगाव ओढा कॅनॉल, चांद तलावात, गायकवाड तलावात पाणी सोडण्यात येणार आहे असे आश्वासन टेंभू सहाय्यक अभियंता यांच्याकडून मिळाल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले. यावेळी पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, विलास तात्या गरुड, संदीप देसाई, संतोष डांगे, विशाल जाधव, शशिकांत रासकर, बजरंग अडसूळ, रघुनाथ गायकवाड, प्रकाश गायकवाड, संजय तडसरे, शर्मिला मोरे, नामदेव रासकर, सोमनाथ पवार, प्रवीण करडे, आसिफ इनामदार, सुपनेकर दाजी, सतीश गरुड, अप्पा यादव व पाणी संघर्ष समिती शेतकरी व मान्यवर उपस्थित होते.
कडेगाव शहर हे तालुक्याचं मुख्य ठिकाण आहे आणि या तालुक्यातूनच टेंभू योजना वाहते. यातील बऱ्याच गावांना पाणी मिळतं, परंतु कडेगाव शहर व आसपासचा भाग, या भागात आणि कडेगाव शहरात टेंभूचं पाणी वेळेवर मिळत नाही. टेंभूच्या अधिकाऱ्यांचं याच्याकडं दुर्लक्ष आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे. सुर्ले आणि कामती हे वेगळं आवर्तन न केल्यामुळं किंवा बंदिस्त पाईपलाईनची सोय कडेगाव तलावात न केल्यामुळं कडेगावच्या सर्व विहिरी आणि बोरिंग ह्या आटलेल्या आहेत आणि या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून आम्ही प्रशासनास पत्र दिलं होतं आणि ह्या पत्राचं कोणत्याही अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली नाही म्हणून आणि कडेगाव शहराला पाणी मिळावं यासाठी आम्ही आज मूक आंदोलन केलेलं आहे.
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटी हिची नवोदयसाठी निवड. PDS मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. 1000 पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482.